हॅलो, नमस्कार. Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मुगलई अंडा करी ही रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी बघा, मी इथं आठ अंडे बॉईल करून घेतलेले आहेत. आता हे गार झाले की मग त्यावरचं आपण टरफल काढून घेणार आहोत. तर आपले अंडे गार होत आहे तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काड्यासुद्धा घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये एक रफली कट केलेला टमाटर घालत आहे. भरपूर असा लसूण घालायचा, त्यामध्ये आलं आणि काही हिरव्या मिरच्या घालायच्या आणि याला आपण छान असं स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. तर मग बघा, आपलं पेस्ट तयार झालेलं आहे. आता आपण दुसरी वाटी घेणार आहोत आणि त्यामध्ये दोन चम्मच असं लाल मिर्च पावडर घेत आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने जर कमी तिखट खात असाल तर थोडं कमी घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर त्यामध्ये दोन चम्मच असं धने पावडर घेत आहे. हाफ चम्मच जिरा पावडर आहे. हे भाजलेलं जिराचं पावडर नाही आहे, फक्त असंच जिरं मिक्सरमध्ये ग्राइंड केलेलं आहे. त्यानंतर त्या सुक्या मसाल्यांमध्ये थोडं पाणी घालायचं आणि त्या मसाल्यांना छान असं पेस्टमध्ये तयार करून घ्यायचं. असं केल्याने एकतर आपण जेव्हा गरम तेलात मसाला घालतो तर तो जळत नाही आणि दुसरं ह्याप्रमाणे आपण जर पाणीत पेस्ट तयार करून ठेवलं तर तो छान असा फुलून होतो. त्यासाठी तर बघा, आपण याप्रमाणे हे पेस्ट तयार करून घेतलेलं आहे. तर बघा, तोपर्यंत आपले अंडेसुद्धा थंड झालेले आहेत आणि त्यांचे वरचे टरफल काढून घेतलेले आहेत. आता त्यांना ह्याप्रमाणे सर्व अंड्यांना आपण कट मारून घेणार आहोत, जे करून आपण जेव्हा त्यांना ग्रेव्हीमध्ये घालू तर ते ग्रेव्हीचा जो टेस्ट असतो, जो मसाला असतो तो अंड्यांमध्ये पूर्णपणे शिरतो. त्यासाठी तर बघा, आता मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल घातलेलं आहे. त्यात असा बारीक करप केलेला कांदा घालत आहे. या कांद्याला आपल्याला छान असा ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. त्याला छान असा कुरकुरीत करायचा आहे आपल्याला. त्यासाठी असा करपमध्येच चिरायचा, जे करून तो छान कुरकुरीत होतो आणि लवकर असा तळला जातो. त्यासाठी तर बघा, आपला कांदा आता छान असा गोल्डन होत आहे. त्याला पटकन काढून घ्यायचा, नाहीतर तो काळा होईल आणि काळा झाल्यावर आपली भाजीला कडवटपणा येईल. तर आता या स्टेजला मी त्याला एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर बघा, मी कांदे काढून घेतलेले आहेत आणि आता ह्याच कढईमध्ये मी कट करून ठेवलेले अंडे घालत आहे आणि त्यांना सुद्धा छान असे फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये आणि त्यांना याप्रमाणे करायचे जे करून ते तुटत नाही आणि छान सर्वीकडनं फ्राय होऊन जाता. आता त्यांच्यावरती थोडीशी हळद आणि मीठ पावडर घालायची, त्यात थोडीशी कसुरी मेथी घालायची आणि थोडंसं मीठ घालायचं आणि त्यांना छान असे आता परतून घ्यायचे. तर बघा, अंडे छान असे फ्राय झालेले आहेत, त्यांना एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्याच कढईमध्ये ज्या ज्याच्यात आपण कांदे फ्राय केलं होतं आणि जे तेल काढून ठेवलेलं होतं तेच तेलचा मी परत वापर करत आहे. तेल छान असं गरम झालं की त्यानंतर त्याच्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपत्ता घालत आहे. आणि आता आपण तेलात जे कोरड्या मसाल्यांचं पेस्ट तयार करून ठेवलेलं होतं ते घालत आहे. आणि हा कोरडा मसाला जेव्हा आपण हे पेस्ट घालतो तेव्हा गॅसची आच कमी करायची आणि त्याला तेलात छान असा फ्राय करून घ्यायचा. बघा, आपला मसाला छान असा तेलात फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये जे आपण टमाटर, आलं, लसूणची जी पेस्ट तयार केली होती मिक्सरच्या भांड्यात ती घालायची आणि हे दोघी मसाले छान असे एकजीव करून त्यांना तेलात फ्राय करून घ्यायचे. गॅसची आच एकदम मध्यम राहू द्यायची, फुल करायची नाही. तर बघा, आपलं टमाटरचं पेस्ट तेलात भाजलं जात आहे. तोपर्यंत आपण जे कांदे फ्राय केलेले होते त्या कांद्यांना एका मिक्सरच्या भांड्यात घेतलेले आहेत आणि त्यामध्ये थोडंसं दही घालत आहे. तर बघा, आपलं पेस्ट छान असं भाजलं जात आहे. तोपर्यंत मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदे आणि दही घालून त्याला छान असं पेस्ट तयार करून घेतलेलं आहे. आणि हा मसाला जर कढईला चिटकत असला तर थोडंसं पाणी घालायचं, एकदम जास्तीचं पाणी घालायचं नाही अजून, थोडं पाणी घालून आपण ते टमाटरचं पेस्ट छान असं भाजून घ्यायचं. ते जिथपर्यंत वरती तेल सोडत नाही तोपर्यंत त्याला भाजायचं. आता आपण जे दही घालून कांद्याचं पेस्ट तयार केलं होतं ते घालायचं आणि त्याला सुद्धा मसाला सोबत एकजीव करून घ्यायचं.
आता त्यात गरम मसाला घालायचा. त्यानंतर आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कितपत घट्ट किंवा पातळ भाजी हवी तसं पाणी घालायचं. तिच्यात अंडे घालायची घाई करायची नाही. आधी आपण आपली ग्रेव्हीला सेट होऊ द्यायची, कारण जास्ती वेळ आपण त्याच्यात अंड्यांना मिक्स करून हलवू नाही शकत. तिला जर आपण ढवळाढवळ केली तर आपले अंडे तुटू शकतात, त्यासाठी. तर बघा, मी त्याच्यात आता पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं. तर बघा, आता आपली ग्रेव्ही छान अशी सेट झालेली आहे. आता त्यामध्ये जे आपण फ्राय करून ठेवलेले अंडे होते ते घालायचे आणि त्यांना ह्याचप्रमाणे गॅसची आच एकदम कमी करायची आणि पाच ते सात मिनटं गॅसवरती राहू द्यायची, जे करून आपल्या अंड्यांमध्ये हा मसाला जाईल आणि आपले अंडेसुद्धा एकदम टेस्टी होतील. अंडे घातल्यानंतर जास्ती वेळ चाष्टीने हलवायचे नाही, फक्त एक वेळेस त्यांना मिक्स करून घ्यायचं आणि ह्याचप्रमाणे त्यांना एकदम गॅसची आच कमी करून राहू द्यायची. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. तर मग कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर आणि लाईक करा. तर मग बघा, तयार आहे आपली मुगलई अंडा करी. तर मग बघा, पाहताच खायची इच्छा होईल अशी आपली रेसिपी दिसत आहे. तर तुम्हाला जर आवडली तर माझी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर आणि लाईक करा. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी तुम्हा सर्वांचा खूप खूप धन्यवाद.